मित्रांनो, दिग्दर्शक म्हणून mahesh manjrekar यांचा तुम्हाला आवडलेला अखेरचा marathi cinema कोणता, असा जर का मी तुम्हाला प्रश्न विचारला तर तुमचे उत्तर काय असेल? म्हणजे मला हा प्रश्न कोणी जर विचारला तर त्याच्या उत्तरात मी थेट 12 वर्षांपूर्वी आलेल्या म्हणजे 2012 सालच्या काकस्पर्श या सिनेमाचं अगदी डोळे झाकून नाव घेईन. त्यानंतर आलेला नटसम्राट हा सुद्धा बऱ्यापैकी जमला होता, पण त्यात मेलोड्रामा अर्थात नाट्य जास्त होते. गेल्या काही वर्षांपासून मात्र दिग्दर्शक म्हणून मांजरेकरांची गाडी जरा रुळावरून घसरली आहे. अशात आज त्यांचा ही अनोखी गाठ नंतर यावर्षीचा दुसरा marathi cinema juna furniture प्रदर्शित झाला आहे. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी mahesh manjrekar अभिनीत आणि दिग्दर्शित जुनं फर्निचरचा रिव्ह्यू करणार आहे, हो अगदी थोडक्यात. मित्रांनो, आधी कथा काय आहे थोडक्यात सांगतो. गोविंद पाठक म्हणजे mahesh manjrekar आणि सुहास पाठक मेधा मांजरेकर ही दोघे मुलाच्या लग्नानंतर एकटे निवृत्त जीवन जगत आहेत मुंबई येथे. मुलगा अभय, जी भूमिका भूषण प्रधान यांनी केली, जो एक IAS officer आहे, आणि त्याची पत्नी अवनी, जी भूमिका अनुष्का दांडेकरनी केली, हे दोघे वेगळे राहत असतात. गोविंद यांना पेन्शनचे पैसे मिळत असतात, पण त्यासाठी त्यांना नेहमी अभयची मदत लागत असते आणि बऱ्याचदा अभयकडून वडिलांना पैसे देण्यात उशीर सुद्धा होत असतो. दुर्दैवाने एके दिवशी सुहास म्हणजे जी आई आहे तिला हार्ट अटॅक आल्यावर जेव्हा हॉस्पिटलमध्ये पैशाची गरज असते, नेमका तेव्हाच गोविंद यांच्याकडेही पैसे नसतात आणि अभय सुद्धा त्याच्या कामामुळे किंवा अजून काही कार्यक्रमामुळे not reachable असतो. आणि मग हॉस्पिटलमध्ये पैशाअभावी वेळेवर इलाज न झाल्याने आपली आई गेल्याची बातमी अभयला दुसऱ्या दिवशी घरी आल्यावर कळते. जोपर्यंत त्याला असं कळते की तिच्यावर अंत्यसंस्कार सुद्धा झाले आहेत. या सर्व घटनाक्रमाचा धक्का अभयला बसतो, पण सोबतच त्याला दुसरा धक्का सुद्धा बसतो जेव्हा वडील गोविंद सुहासच्या म्हणजे आईच्या मृत्यूसाठी मुलाला म्हणजे अभयला दोषी ठरवून त्याला कोर्टात खेचतात. नुकसान भरपाई म्हणून गोविंद अभयकडून 4 कोटी 70 लाख रुपये मागतात. मग पुढे काय होते, गोविंद केस जिंकतो का हरतो, गोविंद एवढे पैसे का मागतात, या सर्व प्रश्नांची उत्तरे देत कथानक पुढे सरकते. मित्रांनो, जुनं फर्निचरची कथा पटकथा जी स्वतः mahesh manjrekar यांनीच लिहिली आहे, त्यात अनेक त्रुटी तर आहेतच, शिवाय ती खूप प्लास्टिक आहे, निर्जीव आहे, त्यात भावनांचा ओलावाच जाणवत नाही.
कथेत मुलाचे पात्र म्हणजे अभयचे पात्र कुठेच खूप निगेटिव्ह अथवा ग्रे शेडमध्ये दिसत नाही, जे अत्यंत आवश्यक आहे अशा प्रकारच्या कथानकाला. अभयला आणि त्याच्या पत्नीला खूप नाही पण थोडं वाईट दाखवणं अपेक्षित असूनही असं होताना दिसत नाही. अभय आणि त्याच्या पत्नीचे आईवडिलांना वेळ न देणे किंवा त्यांच्याकडे साफ दुर्लक्ष करणे हे कुठेच परिणामकारकरित्या समोर येताना दिसत नाही आणि इथेच पटकथेत गडबड झाली आहे. शिवाय आई-वडिलांचे मुलासोबतचे असलेले भावनिक नाते दाखवणारे सीन सुद्धा नगण्य असल्याने हा सर्व घटनाक्रम खूपच विचित्र आणि नाहक खेचलेला असा वाटतो. ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न, त्यांच्या व्यथा जगासमोर मांडण्यासाठी गोविंद आपल्याच मुलाला जो इतकाही वाईट दिसत नाहीये त्याला कोर्टात खेचून नुकसान भरपाई मागतात, हे सर्व अति वाटते. शिवाय ज्येष्ठांच्या समस्या सुद्धा अपेक्षित इतक्या प्रखरतेने समोर येत नाही चित्रपटभर. मध्यंतरांच्या नंतर कथानकात एक मोठा ट्विस्ट आहे, जो मी इथे सांगणे जरा स्पॉयलर ठरेल, जो मी सांगणार नाही. पण त्या ट्विस्ट नंतर खरं तर अजून एक्साइटमेंट वाढायला हवी होती, पण हा सर्व जो खटाटोप आहे तो अजूनच नाहक असा वाटायला लागतो. थोडक्यात जुनं फर्निचरची पटकथा मी म्हणेल की सपशेल फसली आहे. दिग्दर्शनाच्या बाबतीत सुद्धा महेश यांचा काही स्पेशल असा टच मला या चित्रपटात जाणवला नाही. भावनिक प्रसंगांची म्हणावी तशी रेलचेल नाहीये. त्यामुळे काय होतं की महेश यांनी लिहिलेले जे संवाद आहेत त्यांचा सुद्धा फारसा परिणाम आपल्यावर होत नाही. गीत संगीत झालं, पार्श्वसंगीत झालं किंवा छायांकन, संकलन इत्यादी तांत्रिक बाबी झाल्या, या बाबतीत सुद्धा चित्रपट अगदीच ॲव्हरेज असा आहे. अभिनयाच्या बाबतीत मात्र महेश यांनी सुंदर काम केलं आहे. एकपात्री प्रयोग असल्यासारखा अख्खा चित्रपट त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेऊन पेलला आहे. इतर कलाकारांमध्ये पक्क्या भाईच्या भूमिकेत उपेंद्र लिमये आहे आणि आईच्या भूमिकेत मेधा मांजरेकर यांची कामे ठीक आहेत, पण मुलाच्या भूमिकेत भूषण प्रधान आणि सुनेच्या भूमिकेत अनुष्का दांडेकर ही अत्यंत चुकीची चॉईस आहे असे मी म्हणेन, कारण या दोघांचाही शून्य प्रभाव जाणवतो. हे प्रमुख कलाकार वगळता इतर कलाकारांमध्ये सचिन खेडेकर, समीर धर्माधिकारी, गिरीश ओक, शरद पोंक्षे यांची कामे बरी झाली आहेत. 2 तास 24 मिनिटांच्या या कथानकात करमणूक प्रधान असे काहीही नसल्याने आणि शिवाय ज्या उद्देशाने हा चित्रपट बनवला आहे तोही साध्य होत नसल्याने juna furniture हा अखेरीस एक निराशाजनक अनुभव ठरतो. त्यामुळे आउट ऑफ 5 मी या सिनेमाला देईन केवळ 2 स्टार. मित्रांनो, तुम्हाला आमचा जुना फर्निचरचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.